शोगाड सलामे शस्त्र. शोगाड बाजू शस्त्र.
भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी, महाराष्ट्र प्रशासन सेवेतील अधिकारी तहसीलदार मॅडम या ठिकाणी शहीद जवानांना पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. प्रशासनातर्फे शहीद जवानांना या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. यानंतर पोलीस दलातील अधिकारी, पोलीस इन्स्पेक्टर मान्य थोरात साहेब पोलीस दलातर्फे मानवंदना देण्यासाठी पुष्पचक्र अर्पण करत आहेत. यानंतर माजी सैनिक संघटनेचे जिल्हा सैनिक कार्यालयातर्फे आलेले क्षीरसागर साहेब माजी सैनिक संघटनेतर्फे, यानंतर त्यांचे माजी सैनिक संघटनेचे अधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष. यानंतर माजी आमदार राहुलभैया मोटे. साहेब समोर या. साहेब. भूम-परांडा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय राहुलभैया मोटे हे शहीद जवानांना या ठिकाणी मतदारसंघाच्या वतीनं पुष्पचक्र अर्पण करत आहेत. यानंतर धाराशिव जिल्हा परिषदचे माजी सभापती माननीय अण्णासाहेब देशमुख.
हे या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करतील. सध्या माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करत आहेत. यानंतर धाराशिव जिल्हा परिषदचे माजी सभापती माननीय अण्णासाहेब देशमुख हे या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करतील. यानंतर धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय केशवरावजी सावंत साहेब, प्राध्यापक गीते सर हे या ठिकाणी येतो. धाराशिव जिल्हा परिषदचे सॉरी धाराशिव जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय केशवरावजी सावंत साहेब, प्राध्यापक जिल्हा रीत लेईन कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये माननीय केशवरावजी सावंत साहेब. यानंतर पंडित आणि वीर भगतसिंग अकॅडमीचे संचालक माननीय प्रतापभाई देशमुख हे या ठिकाणी रीत लेईंगसाठी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी इतमामामध्ये या ठिकाणी येत आहेत. स्वर्गीय महेश देशमुख यांचे चुलते जगन्नाथराव देशमुख, जगन्नाथराव देशमुख, प्रवीण देशमुख, सयाजीराजे हुंबे, ईश्वराबा देशमुख आणि त्यांचा इतर मित्र परिवार जे असतील त्यांनी सयाजीराजे जाऊ सागर या ठिकाणी रेतलिंग म्हणजे पुष्पचक्र अर्पण करत आहेत. त्यांचे चुलते जगन्नाथराव देशमुख. यानंतर ग्रामपंचायततर्फे शेवटचं पुष्प या ठिकाणी अर्पण करून हा रितलेईंगचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालाय असं या ठिकाणी जाहीर करतो.